नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्राचा भूगोल पाहणार आहोत. जेवढा जमणार आपण तेवढा कव्हर करण्याची कोशिश करू. तर महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राची निर्मिती 1 मे 1960 रोजी झालेली आहे. सौराष्ट्रातून महाराष्ट्र एक इंडिपेंडेंट राज्य झालेलं होतं. गुजरात आणि महाराष्ट्र असे दोन इंडिपेंडेंट राज्य 1 मे 1960ला झाले. 1 मे 1960ला आपण महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन म्हणून साजरे करतो. क्षेत्रफळ, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ पाहूया. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे 3,07,713 चौरस किलोमीटर. म्हणजे लक्षात ठेवायचं 3,07,713, खूप इझी आहे आकडा. 3,07,713, 3,07,713 चौरस किलोमीटर महाराष्ट्राचे संपूर्ण क्षेत्रफळ आहे. अक्षवृत्तीय विस्तार म्हणजे लॅटिट्यूड एक्सपांड किती आहे महाराष्ट्राचा, फक्त महाराष्ट्राचा, भारताचा नाही, तर तो आहे 15 डिग्री 8 अंश उत्तर ते 22 डिग्री 1 अंश उत्तर अक्षांश, असा महाराष्ट्राचा अक्षांश आहे. म्हणजे 15 डिग्री 8 सेल्सिअस म्हणूया हो नॉर्थ ते 22 डिग्री 1 सेल्सिअस नॉर्थ लॅटिट्यूड. रेखावृत्तीय विस्तार 72 डिग्री 6 अंश पूर्व म्हणजे ईस्ट ते 80 डिग्री 9 अंश पूर्व रेखांश असा आहे. म्हणजे लक्षात कसं ठेवायचं तर अक्षवृत्तीय म्हटलं लॅटिट्यूड तर 15 हा आकडा लक्षात ठेवा. म्हणजे एक ट्रिक देते मी तुम्हाला. म्हणजे मुलगी आहे 22ची मुलगी आहे, स्टार्टिंगचेच आकडे लक्षात ठेवायचे. मुलगी आहे 22ची, पण ते प्रेडिक्ट करते की मी 15चीच आहो बा, म्हणजे मी किशोरवयीन आहो. आहे ती 22ची, पण ती प्रेडिक्ट करते की मी 15चीच आहो. तर लक्षात ठेवा की स्टार्टिंगला 15, 15 आणि नंतर 22, म्हणजे 15 डिग्री 8 अंश उत्तर नॉर्थ ते 22 डिग्री 1 अंश उत्तर असं लॅटिट्यूड आहे. 15 आणि 22 हा आकडा लक्षात ठेवा. 15ची आहे मुलगी, पण प्रेडिक्ट करते की सॉरी 22ची आहो मी, पण ती प्रेडिक्ट करते की मी 15चीच आहो.
ओके, नंतर लॉंगिट्यूड किती आहे? तर लॉंगिट्यूड विस्तार, रेखावृत्तीय विस्तार 72 डिग्री 6 अंश ईस्ट पूर्व ते 80 डिग्री 9 अंश पूर्व रेखांश असं आहे. मी शायद एक म्हटलं होतं, सॉरी, 9 आहे. तर यात लक्ष ठेवायची की आजीबाई आता 80ची आहे, पण आजीबाई प्रेडिक्ट करते की मी 72चीच आहो. ते म्हणत नाही, वय लपवतात कुठल्या कुठल्या मुली म्हणा, वयसोईच्या बाया. आजीबाई किंवा बाई जी वयोवृद्ध आहे ती आहे 80ची, पण ती प्रेडिक्ट करते किंवा लोकांना खोटी बोलून सांगते की मी 72चीच आहे, 72च वर्षाची आहे. तर 72 ईस्ट आणि 80 ईस्ट हे लॉंगिट्यूड लक्षात ठेवा. Longitude, long long longitude, lata lata latitude. Latitude हे काल्पनिक रेषा आहेत, आपल्याला माहीतच आहे तसं, ज्या हॉरिझॉन्टल असतात लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड व्हर्टिकल रेषा असतात. ज्या या दोन काल्पनिक रेषांमुळे आपण कोणत्या पण म्हणजे जगातली कोणती पण प्लेस असणार, स्थान असणार, ते आपण शोधू शकतो only because of latitude and longitude. नंतर आहे मराठी विश्वकोशानुसार महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे? मराठी हे तेवढं नाही, यात पण 15, 22, 72, 80 तेच आहे. स्टार्टिंगचेच आकडे लक्षात ठेवण्याची खूप गरज आहे. नंतर चेंजेस आहे मागं, त्यात तेवढं काही नाही. दक्षिणोत्तर लांबी किती, म्हणजे नॉर्थ साऊथ महाराष्ट्राची लांबी किती आहे? उत्तर दक्षिण महाराष्ट्राची संपूर्ण लांबी किती आहे? तर ते आहे 720. आणि पूर्व पश्चिम असंच आपण महाराष्ट्राचा मॅप पाहिला तर उत्तर दक्षिण कमी वाटतो आणि पूर्व पश्चिम जास्त वाटतो. म्हणजे ना साहजिक आहे की उत्तर पश्चिम लांबी कमीच असणार आणि पूर्व पश्चिम लांबी जास्त असणार. तर पूर्व पश्चिम 800 आहे, 800 किलोमीटर आणि नॉर्थ साऊथ 720 आहे. आणि आणखी एक चांगली गोष्ट आहे की 720च महाराष्ट्राची जी किनारपट्टी आहे म्हणजे कोस्टल एरिया आहे, जे समुद्राशी किंवा पाण्याशी जे प्लेस लागून आहे त्याला कोस्टल एरिया म्हणतो. तर ते किती आहे किनारपट्टी महाराष्ट्राची? 720च आहे. उत्तर दक्षिण लांबी पण 720च आहे. तर हे इथं सेम आहे. आणि पूर्व पश्चिम महाराष्ट्राची संपूर्ण लांबी 800 किलोमीटर आहे. हे खूप इझी आहे, हे लक्षात राहूनच जाणार. नंतर स्थान, येस, महाराष्ट्राचे स्थान काय आहे? महाराष्ट्राचे संपूर्ण भारतात स्थान पश्चिम भागात अरबी समुद्रास लागून आहे. भारताच्या पश्चिम भागास, पश्चिम म्हणजे वेस्ट, वेस्ट किनारपट्टीला आहे ना आपला महाराष्ट्र. हा महाराष्ट्र, इकडे अरेबियन सी, अरब समुद्र आहे ना, तर तेच म्हणत आहे की भारतातून महाराष्ट्राचे स्थान हे पश्चिमेला आहे आणि त्याच्या पश्चिमेला अरेबियन सी आहे, अरब समुद्र आहे. नंतर शेजारची राज्य कोणते? महाराष्ट्राचा वायव्येस गुजरात राज्य, दादर नागर हवेली आणि दमन दीव हे केंद्रशासित प्रदेश, उत्तरेस मध्य प्रदेश व गुजरात, पूर्वेस ईशान्येस छत्तीसगड, आग्नेयेस तेलंगणा राज्य, दक्षिणेकडे कर्नाटक, गोवा. हे एक वेळा तुम्ही मॅप बघितला महाराष्ट्राचा तर मग तुम्हाला कळून जाणार की याच्या उत्तरेला कोणतं राज्य आहे, दक्षिणेला कुठलं राज्य आहे, आग्नेयाला कोणतं आहे, ईशान्येला कोणतं आहे, नैऋत्येला कोणतं आहे, हे पूर्ण लक्षात येऊन जाते महाराष्ट्राचा मॅप पाहिला तेव्हा. नंतर लोकसंख्या किती आहे महाराष्ट्राची? 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 11, 23, 74 आणि 333 इतकी आहे. तर आकडा लक्षात ठेवा, आखरीचा आणि समोरचा, म्हणजे न मधले नाही लक्षात राहिले तरी काय नाही होत, पण स्टार्टिंगला 11 आहे आणि लास्टला 333 आहे, म्हणजे न समोर 11, आखरीला 3 वेळा 3 आहे आणि दुसऱ्यांदा 23 आहे. 11, 23, 74 आणि 333, 3 3 3 अशी लोकसंख्या आहे. लोकसंख्येचे प्रमाण किती आहे भारताच्या लोकसंख्येशी? हां, महाराष्ट्राचे प्रमाण हे खूप विचारतात. महाराष्ट्राचे संपूर्ण भारतातून किती प्रमाण आहे लोकसंख्येचे, तर ते 9.42% इतके आहे, 9.42%. मग एक्झामला राहते ऑप्शन 9.42 किंवा 5.1 पॉईंट असे, तर 9.42% इतके आहे, कंसात 42. राजधानी मुंबई, उपराजधानी नागपूर. विधानसभा मतदारसंघ हे खूप इम्पॉर्टंट आहे. विधानसभा लेजिस्लेटिव्ह असेंब्ली मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्रात किती आहे, तर ते आहे 278. नंतर विधान परिषद मतदारसंघ, विधान परिषद म्हणजे लेजिस्लेटिव्ह काउन्सिल. एक असते लेजिस्लेटिव्ह असेंब्ली, ज्याला आपण विधानसभा म्हणतो, आणि एक असते लेजिस्लेटिव्ह काउन्सिल राज्याची, जे विधान परिषद मतदारसंघ याचे आहे 78. 78 आहे विधान परिषदाचे, म्हणजे स्टेट लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे किती आहे? 74. हा आकडा लक्षात ठेवा. आणि विधानसभा म्हणजे लेजिस्लेटिव्ह असेंब्ली राज्याचे ते खूप जास्त आहे, 288, 278. हे खूप कमी आहे काउन्सिल, ते किती आहे? 78, 8, 78, 278. लक्षात ठेवा हे दोन आकडे. राज्यातील लोकसभा मतदारसंघ किती आहे? तर लोकसभात किती मतदारसंघ आहे संपूर्ण महाराष्ट्रातून? ते आहे 48, 48. लोकसभा आहे तर मग राज्यसभा पण असणारच. ते किती आहे? 19. लोकसभा खूप जास्त आहे, राज्यसभा कमी, 19. राज्यातील जिल्हे किती आहे? 36. पालघर हा 36वा जिल्हा. तर सगळ्यात शेवटचा जिल्हा कोणता? पालघर. कोकण किनारपट्टीतच बसलेला आहे उत्तरमध्ये पालघर. क्षेत्रफळाने अहिल्यानगर सर्वात मोठा तर मुंबई शहर सर्वात लहान जिल्हा आहे. क्षेत्रफळ एरिया वाईज सगळ्यात मोठा जिल्हा हा अहिल्यानगर आहे महाराष्ट्राचा, ज्याचं अगोदर नाव अहमदनगर होतं. आपल्या अहिल्याबाई होळकर त्यांच्या नावावर अहिल्यानगर नामांकन झालेलं आहे. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठा जिल्हा एरिया वाईज, सॉरी, हो, जिल्हा एरिया वाईज महाराष्ट्राचा अहिल्यानगर. आणि सगळ्यात छोटा जिल्हा म्हणजे पॉप्युलेशन नाही विचारत आहे, पॉप्युलेशन होऊ शकते की कमी एरियात पॉप्युलेशन खूप जास्त आणि खूप मोठा आहे क्षेत्रफळ तरी पॉप्युलेशन खूप कमी, नाही का? तर इथं पॉप्युलेशन नाही विचारलं आहे, ते ठिकाण आहे एरिया वाईज. जसं नाही 8 एकर शेत मोठं की 2 एकर शेत मोठं, ऑफकोर्स 8 एकर शेत मोठं. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठा जिल्हा महाराष्ट्राचा अहिल्यानगर आहे आणि सगळ्यात छोटा मुंबई शहर. जिल्हा परिषदा किती आहे? जिल्हा परिषदा 34 आहे पालघर 34वी जिल्हा परिषद, मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांना जिल्हा परिषद नाही. 34वे जिल्हा परिषद कोणते आहे? पालघर. आणि 36वा शेवटचा जो जिल्हा आहे तो पण पालघरच आहे. हालाकी 36 जिल्हे आहे महाराष्ट्र राज्यात, पण जिल्हा परिषद या 36 नाही आहे, या 34 आहे. तर 2 कुठे मायनस झालं आहे? तर मुंबई शहर जे सगळ्यात लहान क्षेत्रफळाच्या दृष्टीने जिल्हा आहे महाराष्ट्राचं, हे मुंबई शहर, पण त्यात पॉप्युलेशन खूप जास्त आहे. ओके, तर हे मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांना जिल्हा परिषद नाही, मग सगळ्या जिल्ह्यांना जिल्हा परिषद आहे व्यतिरिक्त मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. ओके, नंतर तालुके किती आहे महाराष्ट्रात? संपूर्ण तालुके 348. Okay, 358, 358 म्हणजे 358, yes, 358 संपूर्ण तालुके महाराष्ट्रात आहे. ग्रामपंचायती किती आहे? तर ग्रामपंचायती आहे संपूर्ण महाराष्ट्रात 27,832, म्हणजे 27,832 ग्रामपंचायती आहे. पंचायत समित्या किती आहे? 351. नगर परिषदा किती आहे? 241. कटक मंडळे किती आहे? तर 7 आहे. महाराष्ट्रातील 6 प्रशासकीय विभाग व त्यांमधील 36 जिल्हे कोणते कोणते? तर प्रशासकीय विभाग महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहे? 6 आहे, आपल्याला माहीत असणारच. पहिले आहे कोकण, दुसरे आहे पुणे, तिसरे आहे नाशिक, चौथे आहे अमरावती, हो अमरावती, पाचवे आहे नागपूर आणि सहावे आहे छत्रपती संभाजीनगर, ज्याचं अगोदर नाव होतं औरंगाबाद. तर कोकण या प्रशासकीय विभागात किती जिल्हे येतात? तर कोकण या प्रशासकीय विभागात एकूण 7 जिल्हे येतात. कोकण विभाग म्हणजे कसा?
अशी सरळ पट्टी आहे. उत्तरेपासून कोकणची पट्टी, कोकण विभागाची पट्टी खूप जाड आहे आणि जसजशी ती खाली येते तशी ती पट्टी पतली होत जाते. त्याला जिओग्राफिकल रिझन्स आहे, भौगोलिक कारणे आहे. आणि ते कोकण किनारपट्टीतले संपूर्ण जिल्हे हे अरेबियन समुद्राशी लागून आहे, म्हणून त्याला कोकण किनारपट्टी म्हणतात. तर ते संपूर्ण 7 जिल्हे आहे कोकण प्रशासकीय विभागात. पहिले आहे पालघर, दुसरे आहे ठाणे, तिसरे आहे मुंबई उपनगर, चौथे आहे मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. खालून जर आपण वर बघितलं तर सगळ्यात खाली आहे सिंधुदुर्ग हा जिल्हा, नंतर रत्नागिरी, नंतर रायगड, नंतर मुंबई शहर, नंतर मुंबई उपनगर, नंतर ठाणे आणि नंतर पालघर असा क्रम लागतो. तर संपूर्ण किती जिल्हे आहे कोकण प्रशासकीय विभागात? तर संपूर्ण 7 जिल्हे आहे. कुठले कुठले? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, रायगड नंतर मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे किंवा ठाणे पालघर हे संपूर्ण 7 जिल्हे झाले. तर कसं लक्षात ठेवायचं? खाली सगळ्यात खाली सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, रायगड नंतर मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर असे 7 जिल्हे आहे कोकण प्रशासकीय विभागात. नंतर पुणे प्रशासकीय विभाग. पुणे प्रशासकीय विभागात एकूण किती जिल्हे आहे? पुणे प्रशासकीय विभागात एकूण 5 जिल्हे आहे. तर ते 5 जिल्हे कोणते कोणते? तर ते आहे पुणा स्वतः, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. तर हे पुणेमधले तुम्हाला खूप लवकर लक्षात येईल, कारण सोलापूर, कोल्हापूर म्हणजे हे कसे आहे? समानार्थी शब्दासारखे आहे. ठीक आहे, हे समानार्थी जोड शब्दासारखे आहे. कोल्हापूर तर सोलापूर, लास्टमध्ये पुरपूर लागला आहे, नंतर नाही आहे. आणि पुणे प्रशासकीय विभाग म्हणला तर पुणे येणारच, पुणे सिटी येणारच. सातारा, सांगली, तर सातारा स स सांगली एक आणि सातारा दोन पण स वरूनच नावं येतात दोघांची. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे एकूण 5 प्रशासकीय विभाग आहे पुणे प्रशासकीय विभागात. कुठले कुठले आहे समानार्थी शब्द लक्षात ठेवायचे? सोलापूर, कोल्हापूर.
नंतर डबल स सांगली, सातारा आणि पुणे स्वतः 5. कोकण प्रशासकीय विभागात किती होते? 7. एकूण 7. कोणते? खालून पासून सुरुवात करायचं. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, रायगडनंतर मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर हे 7 कोकण विभागात. पुणे विभागात पुणे स्वतः, समानार्थी शब्द कोल्हापूर, सोलापूर, डबल स सांगली, सातारा हे 5. ठीक आहे. नंतर आपण बघू नाशिक प्रशासकीय विभाग. तर नाशिक प्रशासकीय विभागात पण 5 जिल्हे येतात. तर ते जिल्हे कोणते? नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव. अहमदनगर आहे इथे, पण त्याचं आता नाव अहिल्यानगर झालेलं आहे. तर नाशिक स्वतः, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, जळगाव हा पूर्ण खानदेशाचा इलाका आहे किंवा त्यांना खानदेश म्हणून ओळखले जातात. जसे इकडे कोकण, तिकडे विदर्भ ईस्टमध्ये, तशावाने नॉर्थला खानदेश म्हणून ओळखले जातात, जे गुजरातला लागून आहे त्यातले 1-2 जिल्हे. तर खानदेशामध्ये कोणतं प्रशासकीय विभाग आहे? तर ते नाशिक आहे. तर नाशिक प्रशासकीय विभागात एकूण 5 जिल्हे आहेत. नाशिक स्वतः, नंतर अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, जळगाव. नंतर नागपूर प्रशासकीय विभागात आहे, जे की विदर्भात येतात. नागपूरमध्ये स्वतः नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर असे एकूण 6 आहे. नागपूरमध्ये कोणतं? नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर. कोणते 6 आहे नागपूरमध्ये? नागपूर स्वतः, नागपूरलाच लागून आहे वर्धा, वर्धेलाच लागून आहे गडचिरोली, सॉरी भंडारा, भंडाराला लागून आहे गडचिरोली, गडचिरोलीला लागून आहे चंद्रपूर आणि चंद्रपूरला असं आणि नागपूरच्या पलीकडे आहे गोंदिया, अशी एकूण 6 आहे. तर कोणते आहे 6 नागपूर प्रशासकीय विभागात जिल्हे? एक आहे नागपूर स्वतः, नागपूरच्या पलीकडे गोंदिया, नागपूरला लागून वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, हो, हे 6. नंतर अमरावती प्रशासकीय विभागात अमरावती स्वतः, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ असे 5 आहे. कोणते आहे? अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ. नंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये 8 आहे एकूण, म्हणजे सगळ्यात जास्त कुठे आहे जिल्हे प्रशासकीय विभाग तर ते छत्रपती संभाजीनगर. आणि नंतर कुठे आहे? कोकणमध्ये. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड अशी एकूण 8 प्रशासकीय विभाग आहे, जे मिळून जिल्हे आहे. संपूर्ण 6 प्रशासकीय विभाग आहे आणि संपूर्ण 36 जिल्हे आहे महाराष्ट्रात. हां, इथे एक टीप लक्षात ठेवा, जर कधी विचारलं तर 16 जुलै 2022 रोजी औरंगाबाद जिल्ह्याचे नामकरण छत्रपती संभाजीनगर तसेच उस्मानाबाद जिल्ह्याचे नामकरण धाराशिव असे करण्यात आले आहे. 31 मे 2023 अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण अहिल्यानगर करण्यात आलेले आहे. जर पेपरमध्ये विचारली तारीख तर तुम्हाला सांगायला बरं होणार. नंतर आपण पाहू प्रादेशिक विभाग. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकी आपण नंतर बघूया. धन्यवाद.